चेहऱ्यावरील डाग धब्बे कमी करण्यासाठी घरगुती उपाय. चेहऱ्यावरील डाग धब्बे कमी करण्यासाठी नियमित काळजी आणि योग्य घरगुती उपाय. घरगुती उपाय. मध आणि लिंबाचा रस. 1 चमचा मध, काही थेंब लिंबाचा रस चांगले मिक्स करून चेहऱ्यावर लावा. 10 ते 15 मिनिटे लावून ठेवा. नंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून टाका. आठवड्यातून 2 वेळा हे उपाय करा. संवेदनशील त्वचेवर लिंबू टाळा. Aloe vera gel. रोज रात्री झोपण्यापूर्वी डागांवर ॲलोवेरा जेल लावा. ॲलोवेरा जेल लावल्यामुळे डाग कमी होतील व चेहरा उजळण्यास मदत होईल. दही आणि हळद. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा दही चांगले मिक्स करून चेहऱ्यावर लावून ठेवा. 20 मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाका. या उपायाने डाग व पिंपल कमी होण्यास मदत होते. बटाट्याचा रस. बटाटा स्वच्छ धुवून त्याचे रस काढून घ्या. त्या रसामध्ये चिमूटभर हळद मिक्स करून डागांवर लावा. हे उपाय नैसर्गिक ब्लीचसारखे काम करते. Please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.